Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. श्रीमद दासबोध ग्रंथ दशक दुसरा समास पहिला. दशक दुसऱ्यामध्ये मूर्ख लक्षणांचा वर्णन आहे. समास पहिला, मूर्ख लक्षण. ओम श्रीराम. ओम नमो जी गजानना एकदंता त्रिनयना कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे. तुझ नमो वेदमाते श्री शारदे ब्रह्मसुते अंतरी वसेश कृपावंते स्फूर्ती रूपे. म्हणजे काय हो? श्री समर्थ म्हणतात की ओंकार स्वरूप एकदंत व त्रिनयन अशा गजाननाला मी नमन करतो. हे गजानना, तुम्ही तुमच्या या भक्ताकडे कृपादृष्टीने पाहावे अशी विनंती आहे. वेदांची माता व ब्रह्मदेवाची कन्या जी श्री शारदा, तिला वंदन करून तिने आपल्या अंतरी स्फूर्तिरूपाने राहावे अशी मी तिला प्रार्थना करतो. नंतर सद्गुरुचरणांना वंदन करून व श्री रामस्मरण करून समर्थ म्हणतात की लोकांनी सोडून द्यावीत म्हणून मी आता मूर्खांची लक्षणे वर्णन करतो. मूर्खांचे दोन प्रकार असतात, काही मूर्ख तर काही पढत मूर्ख असतात. कौतुक म्हणून मी दोन्हीचे वर्णन करीत आहे. श्रोत्यांनी नीट ऐकून त्यावर विचार केला पाहिजे. पढत मूर्खाची लक्षणे पुढे एका समासात सांगितली आहे. मी त्यावेळी सुज्ञ श्रोत्यांनी सावधपणे ऐकावे. ती त्यावेळी सुज्ञ श्रोत्यांनी सावधपणे ऐकावी. मूर्खाची लक्षणे सांगायची म्हटली तर ती अपार आहेत. आता या समासात काही लक्षणे सांगितली आहे, श्रोत्यांनी तत्पर होऊन ऐकावी. जे केवळ प्रापंचिक लोक आहेत, त्यांना आत्मज्ञान नाही, अशा केवळ अज्ञानी लोकांची लक्षणे ऐका. ज्या आईबापांच्या पोटी आपण जन्मलो त्यांच्याशी जो विरोध करतो व केवळ पत्नीलाच मैत्रीण समजतो तो एक मूर्खच समजावा. सर्व नातेवाईकांना सोडून जो केवळ स्त्रीच्या अधीन होऊन तिलाच आपले गुपित सांगतो तो एक मूर्खच. जो परस्त्रीवर प्रेम करतो, सासूरवाडीस जाऊन राहतो किंवा कुळशीलाचा विचार न करता कोणत्याही मुलीशी विवाह करतो तो एक मूर्खच. जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या माणसासमोर अहंकाराने वागतो, मनात स्वतःला त्याच्या बरोबरीचे मानतो, अंगी सामर्थ्य नसता लोकांवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करतो तोही एक मूर्खच. जो स्वतःच आपली स्तुती करतो, आपल्या देशात असूनही विपत्ती भोगतो आणि पूर्वजांची कीर्ती सांगतो तोही मूर्खच समजावा. कारण नसताना जो उगीचच हसतो, विवेक शिकून गेले असता जो त्याचे ग्रहण करीत नाही व जो अनेकांशी वैर करतो तो एक खरा मूर्खच. स्वकीयांना दूर लोटून जो परकीयांशी मैत्री करतो, उठता बसता जो दुसऱ्यांची निंदा करतो तोही मूर्खच होय. अनेक लोक जागत बसले असता त्याच्यामध्ये एकटाच खुशाल झोपतो किंवा जो दुसऱ्यांच्या घरी खादाडासारखे खूप जेवतो तो एक मूर्खच. आपला मान अथवा अपमान स्वतःचे जो उघड करून सांगतो किंवा त्याचे मन सात प्रकारच्या व्यसनात रमते तो एक मूर्खच समजावा. सात प्रकारचे व्यसन म्हणजे कोणते हो? तर ऐका. द्यूत, वेश्यागमन, चोरी, चहाडी, परदारमण, लघुपक्षी क्रीडा व नायकिनीचे गायन. जो दुसऱ्यांचा भरवसा धरून स्वतः प्रयत्न करणे हळूहळू सोडतो व आळसातच संतोष मानतो तो एक मूर्ख. घरी ज्ञान सांगतो आणि सभेत बोलताना लाजतो, शब्द बोलताना घाबरतो तो एक मूर्खच. आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत त्यांच्याशी फाजील सलगी करतो आणि कुणी काही चांगले शिकवू लागले तर त्यांच्या सांगण्याचा वीट मानतो तोही मूर्खच होय. जो आपले ऐकत नाही त्यास जो शिकवतो, मोठ्या माणसाच्या पुढे शहाणपणा दाखवतो, वडिलांना कमीपणा आणतो तो एक मूर्ख. जो अचानक कामवासनेपायी निर्लज्ज बनतो व मर्यादा सोडून वागू लागतो तोही मूर्खच समजावा. जो रोग असूनही औषधी घेत नाही व अजिबात पथ्य पाळत नाही व प्राप्त पदार्थात संतोष मानित नाही तो एक मूर्खच होय. सोबतीशिवाय जो विदेशात जातो, अनोळखी माणसाशी संगत करतो किंवा जो महापुरात उडी घालतो तो मूर्ख समजावा. जो जेथे आपल्याला मान मिळतो तेथे वारंवार जातो, आपला मान कसा राखावा हे ज्याला कळत नाही तो एक मूर्खच. आपला नोकर श्रीमंत झाला असता तो त्याच्या अंकित होऊन राहतो अथवा त्याचे चित्त सर्वकाळ अस्थिर असते तोही मूर्खच जाणावा. कारणाचा विचार न करता जो अपराध केला नसतानाही विनाकारण दंड करतो, किंवा जो थोडक्यासाठी कंजूष बनतो तो मूर्ख जाणावा. जो देवाची अगर वडील माणसांची पर्वा करीत नाही, स्वतः अशक्त असून शिवीगाळ करतो, कुणावरही तोंड सोडून अवाच्य शब्द बोलतो तो मूर्ख जाणावा. घरच्या लोकांशी रागाने वागतो, त्यांना टाकून बोलतो व बाहेरच्या लोकांसमोर जो दीनपणे नमून वागतो असा जो कोणी वेडा अज्ञानी असेल तो मूर्ख समजावा. जो नीच जातीच्या लोकांत राहतो, परस्त्रीशी एकांत करतो, वाटेने जाताना खात खात जातो तो एक मूर्खच. स्वतः तर परोपकार करीत नाही, कुणी उपकार केला तर त्याची फेड उपकाराने करतो, थोडे पण बोलतो फार असा माणूस मूर्खच होय. जो तापट, खादाड, आळशी आहे, दुराचारी असून तसेच मनातून अत्यंत दुष्ट कुटील आहे व ज्याच्यापाशी जराही धैर्य नाही तो मूर्ख होय. स्वतःजवळ विद्या, वैभव, धन आणि कुठलाही पुरुषार्थ, सामर्थ्य व मान वगैरे नसता जो कोरडाच अभिमान बाळगतो तो एक मूर्खच. उर्मट, खोटा, लबाड, वाईट कृत्य करणारा, कुटील, नामर्द व जो फार झोपतो तो एक मूर्खच होय. उंच ठिकाणी जाऊन जो वस्त्र नेसतो, शौचादी क्रिया जो चव्हाट्यावर करतो व सर्व काळ जवळजवळ वस्त्रहीन असतो तोही मूर्खच जाणावा. ज्याचे दात, डोळे, नाक, हात, पाय, कपडे इत्यादी सर्व काळ अत्यंत मलिन असतात तोही मूर्खच. जो गावाला जाताना वैधृती, व्यतिपात इत्यादी विविध कुमुहूर्तावर प्रयाण करतो, एवढेच नव्हे तर दुसऱ्याला अपशकुन करून त्याचाही घात करतो तो मूर्ख जाणावा. जो कोणी अपमान केला असता संतापून आत्महत्या करतो, तसेच ज्यास दृढ बुद्धी नाही तो मूर्ख जाणावा. आपला जिवलग माणसांना जो दुःख देतो, कधी सुखाचा शब्दही ऐकवत नाही आणि नीच माणसांना मात्र वंदन करतो, स्वतः नाना परीने जपतो पण शरण आलेल्यांना रक्षण करीत नाही व संपत्तीचा भरवसा धरतो तो मूर्खच जाणावा. आपला मुलगा, कुटुंब, पत्नी हाच आपला आधार आहे असे समजून जो देवाला विसरून जातो तोही मूर्खच.
जसे करावे तसे फळ मिळते हे ज्याला कळत नाही तोही मूर्खच जाणावा. पुरुषांपेक्षा स्त्रियांच्या ठिकाणी 8 पट अधिक कामवासना असते. अशा अनेक स्त्रियांशी जो विवाह करतो तो मूर्खच जाणावा. दुर्जनाच्या संगतीने जो मर्यादा सोडून वागतो व देवासही डोळे झाकून घेतो व दिवसाही डोळे झाकून घेतो, ज्ञान असून मुद्दाम अज्ञानासारखा वागतो तोही मूर्खच. जो देवद्रोही, गुरुद्रोही, मातृद्रोही, पितृद्रोही, ब्रह्मद्रोही, स्वामीद्रोही असतो जो मूर्खच जाणावा. लोकांना दुःख झालेले पाहून ज्याला सुख होते व लोकांना आनंद झाला असेल जो असता जो दुःखी होतो व हरवलेल्या वस्तूंसाठी जो शोक करतो तो मूर्खच होय. कोणाशी बोलताना आदराने बोलत नाही, कोणी न विचारताच साक्ष देतो व निंद्य वस्तूंचा स्वीकार करतो, महत्त्व सोडून जो वायफळ बडबडतो, उत्तम मार्ग सोडून जो आडमार्गाने जातो व नीच कर्म करणाऱ्यांशी जो मैत्री करतो तो मूर्खच होय. जो आपली पत कशी राखावी हे जाणत नाही, सदा सर्वदा चेष्टा मस्करी करतो, त्याला कोणी हसले तर मात्र चिडतो आणि भांडायला लागले तोही मूर्खच होय. जो अवघड पैज मारतो किंवा जो कामाशिवाय उगीच बडबड करतो अथवा जो आवश्यकता असूनही बोलत नाही तो मूर्ख जाणावा. स्वतःजवळ चांगली वस्त्रे किंवा उत्तम विद्या वगैरे काहीच योग्यता नसताना जो उच्चासनावर जाऊन बसतो तो व जो भाऊबंदांवर विश्वास ठेवतो तो मूर्खच. जो चोराला आपली माहिती देतो, जी वस्तू दिसेल ती मागतो अथवा रागारागाने आपले अनहित करतो, हीन लोकांशी जो बरोबरी करतो, उत्तरास प्रत्युत्तर या रीतीने जो बोलतो आणि डाव्या हाताने जो पाणी पितो तो मूर्ख जाणावा. श्रेष्ठ लोकांचा मत्सर करणारा, अलभ्य वस्तूंचा ठेवा करणारा व आपल्याच घरात चोरी करणारा मूर्ख होय. ईश्वरास सोडून जो मनुष्याचा भरवसा धरतो आणि मनुष्य जीवनाचे सार्थक न करता आयुष्य वाया घालवतो तो एक मूर्खच होय.
संसारात भोगाव्या लागणाऱ्या दुःखामुळे जो देवाला शिव्या देतो, आपल्या मित्रांचे दोष जो लोकात उघड करून सांगतो, कुणी लहान लहान अपराध केला तरी तो जो क्षमा करीत नाही व त्या व्यक्तीस सारखे धारेवर धरतो, तसेच जो विश्वासघात करतो तो एक मूर्खच जाणावा. जो श्रेष्ठ व्यक्तींच्या मनातून उतरतो, सभा ज्याला विटते, कंटाळते, जो क्षणात चांगला तर क्षणात वाईट असा वागण्यास अस्थिर असतो, तो मूर्खच असतो. कित्येक दिवसांचे जुने सेवक काढून टाकून जो नवीन ठेवतो व ज्याच्या सभेला कुणी योग्य नेता नसतो तो मूर्ख जाणावा. जो अनितीने द्रव्य मिळवतो, धर्म, नीती, न्याय याची पर्वा करत नाही, आपल्या सहकाऱ्यांना दुखावतो, जो एक मूर्खच होय. घरी स्वतःची सुंदर पत्नी असतानाही जो नेहमी परस्त्रीच्या नादी लागतो, अनेक लोकांचे उष्टे जो स्वीकारतो तोही मूर्खच. आपले द्रव्य दुसऱ्यांपाशी ठेवतो व दुसऱ्यांच्या द्रव्याची अभिलाषा धरतो, हलक्या लोकांचा बरोबर देण्याघेण्याचा व्यवहार करतो तो मूर्ख जाणावा. जो अतिथीला त्रास देतो, कुग्रामात राहतो व सदा सर्वदा चिंता करीत असतो तो मूर्ख समजावा. दोन व्यक्ती काही खाजगी बोलत असता हा तिसरा विनाकारणच तेथे जाऊन बसतो व दोन्ही हातांनी डोके खाजवतो त्यास मूर्खच समजावे. स्वच्छ पाण्यात चूळ टाकतो, पायाने पाय खाजवतो, हीनकुळाची सेवा करतो तो एक मूर्खच. स्त्रिया व मुले यांच्यात उगीचच मिसळतो, पिशाच्चाजवळ जाऊन बसतो, कुत्रे पाळतो पण त्यास शिस्त लावत नाही तो एक मूर्खच. जो परस्त्रीशी भांडतो, मुक्या जनावरांना शस्त्राने मारतो, मूर्ख माणसांची संगत करतो तो मूर्ख जाणावा. जो भांडणतंटा पाहात उभा राहतो तो सोडविण्याचा प्रयत्न करीत नाही, उलट कौतुकाने बघतो, जे खरे असते ते सोडून खोटे सहन करतो तो एक मूर्खच होय. संपत्ती प्राप्त झाली असता जो जुनी ओळख ठेवत नाही व देवब्राह्मणांवर सत्ता गाजवतो तो मूर्ख जाणावा. जोपर्यंत स्वतःची गरज असते तोपर्यंत जो इतरांशी नम्रपणे वागतो, मात्र कोणाच्या उपयोगी पडत नाही तो मूर्ख. जो वाचताना अक्षरे गाळतो आणि पदरची घालून वाचतो व पुस्तकाची निगा राखत नाही तो मूर्खच. जो आपण कधी ग्रंथ वाचत नाही किंवा दुसऱ्यांना कुणालाही वाचायला देत नाही, बसताना बांधून ठेवून देतो तोच मूर्ख समजावा. अशी ही मूर्ख लक्षणे अपार आहेत. यांचे लक्षपूर्वक श्रवण केल्याने अंगी चातुर्य वाढते. म्हणून शहाणे लोक नेहमी एकाग्र मनाने याचे श्रवण करतात. मूर्खाची लक्षणे अपार आहेत, पण त्यातील काही त्यांचा त्याग घडावा म्हणून यथामती वर्णन केले आहे, तरी श्रोत्यांनी क्षमा करावी. मूर्ख लक्षणांना त्याग करून उत्तम लक्षणे घ्यावीत. यासाठी आता पुढील समासात त्या सर्व उत्तम लक्षणाचे वर्णन केलेले आहे. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्य संवादे मूर्खलक्षण नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.